वास्तुशास्त्रानुसार जर घरामध्ये kasav ठेवलं, अर्थात कासवाची छोटीशी मूर्ती ठेवली, तर त्याचे कोणते फायदे होतात याबद्दल बोलणार आहोत. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. घरात येणाऱ्या आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी घरामध्ये kasav ठेवण्याचा सल्ला अनेक वास्तुतज्ञांकडून दिला जातो. kasav हे आपल्या घरात कुठे आणि कोणत्या दिशेला ठेवावं, त्याचं तोंड कोणत्या दिशेला असावं याबद्दल मात्र सविस्तर माहिती बऱ्याच जणांना नसते. kasav घरात ठेवल्यामुळे आपल्याला बरेच लाभ होतात असं वास्तुशास्त्रच नाही तर फेंगशुईमध्ये सुद्धा सांगितलं गेलं आहे. ज्या लोकांना घरात आर्थिक समस्या जाणवत असतील त्यांनी घरात kasav नक्की ठेवावं. ज्या घरात पैसा येत नसेल किंवा आलेला पैसा टिकत नसेल त्यांनी सुद्धा घरामध्ये kasav नक्की ठेवावं. त्याचबरोबर कोणतंही काम हाती घेतल्यावर तुम्हाला अपयश येत असेल तर तुम्ही कासवाचा हा उपाय नक्कीच करून बघू शकता. vastushastra आणि चीनी vastushastra फेंगशुई या दोन्ही शास्त्रांमध्ये कासवाला महत्त्व दिलं आहे. त्याचबरोबर धार्मिक महत्त्व पाहिल्यास सुद्धा समुद्रमंथन करताना कासवाने स्वतःच्या पाठीवरच पर्वताला पेलून धरलं होतं. कासवाचं महत्त्व आपल्याकडे भरपूर आहे. भगवान श्री हरिविष्णूंनी सुद्धा कासवाचा अवतार धारण केला होता. म्हणूनच घरात kasav ठेवण्याचे खूप लाभ होतात. घरामध्ये kasav ठेवल्यास घरात माता लक्ष्मीचं आगमन होतं आणि भगवान श्री हरी विष्णूंचे आशीर्वाद सुद्धा आपल्याला मिळतात. हे kasav आपल्या देवघरात ठेवावं किंवा हॉलमध्ये ठेवलं तरी चालेल. आपण आपल्या दुकानात सुद्धा हे kasav ठेवू शकतो. kasav ठेवताना त्याखाली एखादी डिश मात्र नक्की ठेवावी. त्यात थोडेसे तांदूळ किंवा फुलांच्या पाकळ्या सुद्धा टाकाव्या. धनाची देवता कुबेर याची दिशा उत्तर आहे आणि त्यामुळे kasav ठेवताना सुद्धा जर आपण उत्तर दिशेला ठेवलं तर त्याचे चांगले परिणाम मिळतात. जर हे kasav आपल्याला उत्तर दिशेला ठेवायला जमत नसेल तर तुम्ही हे kasav पूर्व दिशेला सुद्धा ठेवू शकता, कारण पूर्व दिशेला kasav ठेवल्याने घरातली लोक कमी आजारी पडतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कासवाचं तोंड घरात येण्याच्या दिशेनं असलं पाहिजे, अर्थात घराच्या मुख्य प्रवेशद्वाराकडे असलं पाहिजे. kasav कधीही दक्षिण दिशेला ठेवू नका. जर आपण असं केलं तर घरामध्ये नकारात्मकता वाढू शकते. kasav ठेवण्याची योग्य जागा म्हणजे देवघर. जर तुम्ही काही कारणास्तव देवघरामध्ये kasav ठेवू शकत नसाल तर हॉलमध्ये नक्कीच ठेवू शकता, पण स्वयंपाकघर किंवा बेडरूममध्ये kasav चुकूनही ठेवू नका. एखादा चांगला शुभ दिवस पाहून हे kasav घरामध्ये आणा आणि त्याची योग्य ठिकाणी स्थापना करा. नित्यनियमाने त्याची पूजा सुद्धा करावी. तुम्हाला जर शक्य असेल तर सर्व सिद्धी यंत्र असलेलं kasav अवश्य विकत घ्या. त्यामुळे सुद्धा तुमच्या मनोकामना पूर्ण होतात असं म्हटलं जातं. जिथे kasav असतं तिथे लक्ष्मीचा वास असतो असे देखील मानले जाते. घरात आणि ऑफिसमध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह राहावा म्हणून kasav ठेवलं जातं, परंतु त्याचा लाभ तेव्हाच होतो जेव्हा kasav योग्य दिशेला ठेवलं असेल, नाहीतर अशुभ परिणाम सुद्धा होऊ शकतात. kasav ठेवल्याने धनप्राप्ती होते. धनासंबंधी समस्या kasav ठेवल्याने दूर होतात.
तसंच घरात kasav ठेवल्याने कुटुंबातील लोकांना दीर्घायुष्य देखील प्राप्त होते आणि आजारपणातून सुद्धा त्यांची सुटका होते. kasav ठेवल्याने नोकरी आणि परीक्षेत देखील यश मिळते. kasav आपल्या कुटुंबाला वाईट नजरेपासून वाचवते अशी देखील मान्यता आहे. त्यामुळे घरात सुखशांती नांदते. नवीन व्यापार सुरू करताना दुकानात किंवा ऑफिसमध्ये चांदीचं kasav ठेवणं शुभ मानलं गेलं आहे. यामुळे ऊर्जेचा प्रवाह वाढतो आणि जीवनात स्थिरता येते. करिअरमध्ये उन्नतीसाठी काळ्या रंगाचे kasav उत्तर दिशेला ठेवावे. ऊर्जा वाढल्याने व्यवसाय आणि करिअरमध्ये प्रगतीची शक्यता वाढते. मंडळी, घराच्या मुख्य दारात पश्चिम दिशेकडे kasav ठेवल्याने सुरक्षा मिळते. kasav गुडलकसाठी ठेवण्यात येतं, म्हणून पाठीवर पिल्लं असलेली मादा kasav ठेवल्याने दाम्पत्य जीवन सुखी होतं आणि त्यांना संतान सुख सुद्धा मिळतं. क्रिस्टलने निर्मित kasav दक्षिण पश्चिम किंवा उत्तर पश्चिम दिशेला ठेवावं. लाकडाचे kasav पूर्व किंवा दक्षिण पूर्व दिशेला ठेवावं. kasav घरातील लिव्हिंग रूममध्ये ठेवल्याने घरातील सदस्यांचे आपापसातले प्रेम वाढते. मातीचे kasav असेल तर ते उत्तर पूर्व दिशेला, मध्य किंवा दक्षिण पश्चिम दिशेला ठेवावं. मिश्र धातूचे kasav असेल तर ते उत्तर दिशेला ठेवणे योग्य मानले जाते. तसेच कासवाचे तोंड नेहमी पूर्वेकडे असावे, ही दिशा शुभ मानली गेली आहे. कासवाला धातूच्या भांड्यात पाणी भरून ठेवावं, ज्याने घरात सुख समृद्धी आणि शांती येते. तसेच धातू आणि तांब्याचं kasav पौर्णिमेला खरेदी करावं. नंतर कच्च्या दुधात बुडवून ठेवावं. शुभ मुहूर्त बघून kasav दुधातून बाहेर काढून स्वच्छ पाण्याने धुवावं आणि नंतर तांब्याच्या किंवा काचेच्या बाउलमध्ये जरा पाणी भरून त्यात kasav स्थापित करावं. यासाठी घरातील उत्तर पूर्व कोपरा शुभ मानला जातो. मंडळी, तुमच्याही घरात kasav असेल तर त्याची दिशा योग्य आहे ना हे नक्की बघा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हेही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.